माझे जे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्यांचा राग हा राणेंची पॉवर कुठेतरी पॉवर कटिंग करण्याचा आहे की राणेंची ताकद कमी करा आणि वरती असं दाखवा, बघा सिंधुदुर्ग मी सांभाळतो. ठीक आहे, रत्नागिरीची अवस्था काय हो? इथे काय कारण सांगितलं त्यांचे, ते कोण जिल्हाध्यक्ष आहेत?
प्रभाकर सावंत.
प्रभाकर सावंत. त्या जिल्हाध्यक्षांनी काय सांगितलं की कार्यकर्त्यांची मागणी होती की आम्हाला युती नको आहे, बरोबर आहे.
नको.
रत्नागिरीमध्ये तुमचे कार्यकर्ते काय पाकिस्तानमधून आलेत? ते पाकिस्तानी आहेत काय? तिकडे वाऱ्यावर टाकले. ह्याचा अर्थ काय होतं, रत्नागिरीमध्ये वाऱ्यावर टाकले, युती झाली ना तिकडे. आणि इकडे तुम्ही कार्यकर्त्यांचं नाव सांगताय, सगळं खोटं आहे, हे ढोंग आहे. रत्नागिरीमध्ये तुम्हाला आकडा सांगितला की किती भाजप लढते तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की पुरा जिल्हा, रत्नागिरी जिल्हा आपल्या सिंधुदुर्गापेक्षा मोठा आहे, पुरा जिल्ह्यात फक्त वीसच्या खाली उमेदवार रिंगणात उतरलेत भारतीय जनता पक्षाचे. वीसच्या खाली, अठरा असू शकतात, एकोणीस असू शकतात. तिकडे चालतं. मग सिंधुदुर्गावर राग का तुमचा? हा माझा विषय होता. जेव्हा तुम्ही एवढ्या कमी सीट तिकडे लढवताय हो, म्हणजे तुम्हाला दिलं हे घ्या आणि लढा, तिकडे तुम्हाला मान्य आहे, ठीक आहे घेतो, मग इकडे का असं करताय? हा तर राणे साहेबांनी प्रेमाने ह्या सगळ्या विषयाला जोडून ठेवले इतके वर्ष, म्हणून मला असं वाटलं की त्यांचा राग आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर असेल, आमच्यावर असेल, पण तो राग तुम्ही तुमच्या मनात ठेवायला पाहिजे होता, कार्यकर्त्यांचं नुकसान करायला नको होतं, हा माझा विषय होता. आणि आजही मी त्या विषयावर ठाम आहे की ही युती जी तुटली आहे ती शंभर टक्के सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांमुळेच तुटली आहे.
अ,